Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बौद्ध धम्मातील पंथांचा परिचय. थायलंड व कंबोडियामध्ये महानिकाय आणि धम्मयुत्तिक निकाय असे दोन संप्रदाय आहेत. धम्मयुत्तिक निकाय हा विनयनियमांचे जास्त कडक रीतीने पालन करतो. तिबेटमध्ये बौद्ध धर्माचा प्रवेश होण्यापूर्वी भूतपिशाच व मंत्रतंत्र, जादूटोणा ह्यांच्यावरच भर देणारे बोन नावाचा धर्म होता. त्यामुळे शांतरक्षित 8व्या शतकाच्या उत्तरार्धात तेथे गेला तेव्हा त्याची तेथे डाळ शिजेना. म्हणून त्यानेच प्रथम स्वात नदीच्या खोयातील उर्ग्यान प्रांतातून पद्मसंभवाला बोलावण्याची शिफारस केली. त्याप्रमाणे पद्मसंभवाच्या आगमनामुळे तिबेटमध्ये तांत्रिक बौद्ध धर्माचीच भरभराट झाली व पद्मसंभवाला फार मोठे मानाचे स्थान मिळाले. पण पुढे 11व्या शतकात विक्रमशील विद्यापीठातून आचार्य अतीश 982 ते 1054 तेथे आल्यानंतर तेथे धर्मसुधारणेचे नवीन युग सुरू झाले. पद्मसंभवाचे अनुयायी असलेल्या लोकांना निन्मापा, त्रिन्मप असे नाव पडले व त्यांची ओळख त्यांच्या तांबड्या रंगाच्या अटुप्यांवरून होऊ लागली. अतिशाच्या सुधारणवादी लोकांना कादंपा, बखदमस्प असे नाव मिळाले. ह्या लोकांचा ब्रह्मचर्याच्या पालनावर कटाक्ष असून जादूटोण्याला त्यांच्या जवळ स्थान नव्हते. 11व्या शतकाच्या उत्तरार्धात कग्युपा, बखरग्युप व साक्यपा, ससव्यप ह्या नावचे दोन संप्रदाय अस्तित्वात आले. तिबेटातील गूढवादी योगी व कवी मिलरप, मिलरस्प हा पहिल्या वर्गाचा प्रतिनिधी म्हणून समजला जातो. हा अनेक दैवी शक्तींचा उपासक म्हणून समजला जात असे. तिबेटसारख्या अत्यंत कडक थंडीच्या मुलखात तो साध्या कपाशीपासून तयार झालेले कपडे वापरून पहाडांच्या गुहांतून, द्याखोयातून हिंडत असे. दुसरा साक्यप संप्रदाय हा जुन्या निनमापा संप्रदायाचा वारसदार म्हणून समजला जाई.
ह्या संप्रदायाचे भिक्षू ब्रह्मचर्याचे पालन वगैरे कराव्यास तयार नसत. नागार्जुनाच्या शून्यता तत्वाचा आधार घेऊन ते तांत्रिक धर्म पाळीत. त्यांच्यात बौद्ध धर्माचा इतिहास लिहिणारे फ्युतोन, बुस्तोन, 13वे-14वे शतक, तारनाथ, 16व्या शतकाचा उत्तरार्ध वगैरेंसारखे विद्वान निघाले. 14व्या शतकात चोंखापा नावाच्या भिक्षूने अत्यंत यशस्वीपणाने कादमपा ह्या संप्रदायात आणखी सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले. नैतिक नियमांचे कठोरपणे पालन करून अनेक गुंतागुंतीचे तांत्रिक विधी नाकारून ब्रह्मचर्यपालनावर त्याने जोर दिला. ह्या संप्रदायालाच गेलुक्पा, दगेलुगस्पा असे नाव पडले. हे त्यांच्या पिवळ्या रंगाच्या टोपीवरून ओळखले जातात. ह्याच संप्रदायातून दलाई लामासारखे धार्मिक व त्या अनुषंगानेच राजकीय प्रशासक निवडले जाऊ लागले. ह्याच संप्रदायाने चिनी लोकांचा अंमल तिबेटात सुरू होईपर्यंत धार्मिक पुढारीपणा व राजकीय प्रशासन सांभाळले. भारतातून अनेक पंडित चीन देशात गेले व त्या देशातील तेथील विद्वान पंडितांच्या सहाय्याने तसेच चिनी पंडित भारतात येऊन येथील भाषा शिकून परत गेले व त्यांनीही स्वतंत्रपणे किंवा भारतीय पंडितांच्या सहाय्याने मूळ भारतीय ग्रंथांची चिनी भाषांतरे केली. तेथेही महायान व तांत्रिकांचाच प्रभाव होता. कित्येक वेळा एखाद दुसऱ्याच महायान ग्रंथाला प्राधान्य देऊन त्याचेच सांप्रदायिक अनुयायी बनले. उदा. थेंथाय संप्रदाय सद्धर्मपुंडरीक सूत्राला किंवा छान म्हणजे ध्यान संप्रदाय लंकावतार सूत्राला मानतो किंवा सुखावती व्यूह सूत्रावरून एक संप्रदाय झालेला आहे. नागार्जुन किंवा असंग 5वे शतक उत्तरार्ध ह्याच्याही तत्वाचे अनुयायी होते. पण सध्या थेंथाय संप्रदाय हाच तेथे विशेष प्रचलित आहे. ह्या सर्व संप्रदायांचे मूळ ग्रंथ जरी भारतातील असले तरी चिनी पंडितांनीही त्यावर भाष्ये लिहिली आहेत व त्यातून चिनी परंपरेला अनुसरून त्यांनी विचारांची मांडणी केली. चीनमधून कोरियामार्फत बौद्ध धर्म जपानमध्ये गेला व तेथे अजूनही तेथील जनतेचा एक प्रमुख धर्म तो प्रचलित आहे. जपानातील बौद्ध धर्माचे 13 संप्रदाय आहेत. ह्यातील थेंदाय संप्रदाय हा चीनमधील थेंथाय संप्रदायापासूनच निघाला असला तरी ह्या बौद्धतंत्र व ध्यान आणि विनयालाही वाव दिला गेलेला आहे. हिये पर्वतावर ह्या संप्रदायाचे पीठ असून ते बौद्ध धर्माच्या अभ्यासाचे जपानमधील एक महत्त्वाचे केंद्र आहे. शिंगोन संप्रदाय हा तांत्रिकांचा आहे व धारणीच्या पठनाने बोधी प्राप्त होते असे त्यांचे मत आहे. अमिताभ ह्या नावाच्या केवळ संकीर्तनाने सुखावतीच्या स्वर्गात आपल्याला प्रवेश मिळतो अशी श्रद्धा बाळगणाऱ्या सामान्य जनांचाही एक संप्रदाय आहे.
शिनरान नावाच्या संप्रदायाने सामाजिक वर्गावर्गांतील भेद अमान्य करून बुद्धाच्या दृष्टीने सर्व सामाजिक वर्ग समान असल्याचे प्रतिपादन केले. झेन ध्यान संप्रदाय हा ध्यानावर विशेष भर देतो आणि बजावतो की अंतर्मुख व्हा म्हणजे बुद्धत्व तुमच्याच अंतःकरणात आहे हे आढळून येईल. सुशिक्षित समाजात ह्या संप्रदायाला मोठी मान्यता आहे व जपानी संस्कृतीला ह्या संप्रदायाला फार मोठी मान्यता आहे व जपानी संस्कृतीला ह्या संप्रदायाची फार मोठी देण आहे. झेन पंथ. निचिरेन संप्रदायाने सद्धर्मपुंडरीक सूत्राला अत्यंत महत्त्व दिले. त्या सूत्राच्या पठनाने एवढेच नव्हे तर त्या सूत्राचे नाव घेण्याने देखील बुद्धत्व मिळू शकते. नेमू म्योहो रेनगे क्यो नमो सद्धर्म पुंडरीक सूत्राय हे ह्या संप्रदायाचे बीजवाक्य आहे. निचिरन पंथ. बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला हीनयान किंवा थेरवाद हाच मूळचा बुद्धधम्म होय. तोच सध्याचा बुद्धधम्म होय. त्यात महायानामुळे बुद्धपूजा, बोधिसत्वपूजा, चैत्यपूजा, बोधिपूजा इत्यादी काळमानानुसार सर्वच ठिकाणी अंतर्भूत झाली. ती सर्वसामान्य जनतेस आवडू लागल्यामुळे हिनयानी लोकांनीही तिला आत्मसात केले. परंतु आपण ईश्वरपूजा म्हणून किंवा अंधश्रद्धेने नव्हे तर त्यांच्या शिकवणीला आणि तत्वांना वंदन करत असतो, शरण जात असतो, स्मृती जागृत ठेवत असतो. मूळ धम्मग्रंथ जसे त्रिपिटक, महावस्तू इत्यादी सारखेच आहे. महायान आणि हिनयान स्थविरवाद यातील भेद. महायान पंथाच्या खालील गोष्टी प्रमुख आहेत. 1. बोधिसत्वाची संकल्पना. 2. पारमितांना पाळाव्याची प्रथा. 3. बोधिचित्ताच्या संकल्पनेचा विकास. 4. दशभूमीद्वारे आध्यात्मिक उन्नती. 5. बुद्धत्वाची प्राप्ती हेच ध्येय. 6. त्रिकायची संकल्पना. 7. धम्मशून्यतेची संकल्पना किंवा धम्मसमता किंवा महायानी यांनी वेगळीच दाखविली ती अशी: अक्लेशावरणाला काढून टाकणे, ज्ञेयवरणाला काढून टाकणे, जे परमार्थ सत्याला झाकून टाकीत असते त्या आवरणाला ते काढून टाकतात व त्यामुळे पुद्गलशून्यता, आत्मा नसणे आणि धर्मशून्यता, सर्व वस्तू आणि प्राणी यांचे अस्तित्व नसणे याची प्रचिती येते. हिनयानी फक्त क्लेशावरणाला दूर सारतात, परंतु ते ज्ञेयावरणाला काढून टाकीत नसल्यामुळे त्यांना पूर्ण ज्ञान होत नाही असे महायान्यांचे म्हणणे आहे. परंतु हिनयानी म्हणतात की अविद्येचा नाश हाच निर्वाणाचा मार्ग होय.
ते म्हणतात की अहर्ताला संबोधी प्राप्त होते, परंतु बुद्धत्वाची प्राप्ती होत नाही, कारण त्यासाठी बराच काळ कुशल कर्मे करावी लागतात व जिच्यामुळे बुद्धांना सर्वज्ञता प्राप्त होते जी अहर्तांना होत नाही. यात ईश्वर, आत्मा किंवा चमत्कार यांना अजिबात स्थान नाही. परंतु निसर्गातील तसेच मनुष्यातील सुपरह्युमॅन नॅचरल पॉवर्स मान्य व सिद्ध आहेत.